बुलढाणा जिल्ह्यातील अ, भडगाव या गावातील ग्रामपंचायतने एक ऐतिहासिक निर्णय घेतला होता. माझ्या मागे आपण जी पाहतोय ती जिल्हा परिषदेची शाळा आहे. या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पूर्वी फक्त सोळा विद्यार्थी होते. मात्र ग्रामपंचायतने घेतलेल्या एका निर्णयामुळे या ठिकाणी जी पटसंख्या होती ती सोळावरून थेट सत्तर ते पंच्याहत्तर वर जाऊन पोहोचली. मात्र हा ऐतिहासिक निर्णय घेऊन सुद्धा इथल्या ज्या महिला सरपंच आहेत त्यांनी राजीनामा दिला. नेमकं काय प्रकरण आहे हेच जाणून घेण्यासाठी सध्या आपण आलोय भडगाव या गावामध्ये आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी अ, सरपंच आजी आहेत. आजी, अ, काय नाव तुमचं?
अनुसया रमेश खडके.
बरं, तुम्ही या शाळेची जी पटसंख्या आहे ती वाढली पाहिजे यासाठी एक निर्णय घेतलेला होता. नेमका काय निर्णय होता तुमचा?
आम्ही ग्रामपंचायतनं बी निर्णय घेतला होता, गावकऱ्याकडून बी निर्णय घेतला होता की पाणीपट्टी घरपट्टी आपण अं, बंद ठेवू देऊ नका, पण मुलं जसं शाळेत टाका. मग ते हा टाकले होते, सत्तर ते पंच्याहत्तर झाले होते. फक्त बारा अकरा दहा अकरा मुलं होती शाळेत पहिले जिल्हा परिषदले. आता चांगले पंच सत्तर ते पंच्याहत्तर झाले होते. पण मग शाळेची सुविधा नसल्यामुळे मुलं पुन्हा त्याच्या पालकांनी काढून घेणं लावली. वीस एक मुलं काढली आता.
बरं, आता तुम्ही राजीनामा दिलाय, नेमकं कुणाकडे राजीनामा दिला, काय कारण आहे?
बीडीओकडे. हे हेच का कारण की आता आपल्या अं, सुविधा काहीच नाही ना लेकरायची.
काय कारण?
आम्हाला तीच आवश्यकता होती फक्त की आपले जिल्हा जिल्हा परिषदले चांगले व्यवस्थित शाळा सगळं. समजा आम्ही सांगितलं होतं ना त्याले की आम्ही असं असं करू म्हणून सनी, पण मग काही नसल्यामुळं पालकांनी काढून घेतलं.
बरं, आता शासनाकडे तुमची काय विनंती आहे नेमकी?
शासनाकडं चार खोल्या द्या आहे ना.
काय इथे आणखी काही पालक आहेत ज्यांनी त्या मुलांच्या त्यांच्या पाल्यांच्या ज्या ऍडमिशन आहेत त्या शाळेतून काढलेल्या आहेत, आपण त्यांची सुद्धा अ, संवाद साधूयात. अ, दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव संदीप सुखलाल माळी.
बरं, ग्रामपंचायतने निर्णय घेतला होता की तुमची मुलं जर या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकवली तर घरपट्टी आणि पाणीपट्टी जी आहे ती माफ होईल. त्यानंतर तुम्ही तुमच्या पाल्याला इथे टाकलं होतं.
हो, टाकलं होतं.
बरं, तुम्ही आता ऍडमिशन इथेच आहे तुमच्या मुलाची की का काढली?
नाही, कॉन्व्हर्टर आता मी का- काढून गेली. चार दिवस चार दिवस पाठवून पाहिली मी इथं मुलगी.
का बरं? हं.
पण मुलगी म्हणजे जसं पापा इथं काही खरं नाही म्हणे, चार वर्गातून दोन दोन वर्ग केले त्याला कॉम्बेस. तर पाणी पाडला म्हणे, बंद वर्ग ओली झाली म्हणे, दप्तर पोरगी बंद ओली झाली. मला ते योग्य नाही वाटलं, मग पुन्हा परत ते टाकलं.
कुठेतरी शासन सांगतं की जिल्हा परिषद शाळांचा दर्जा वाढला पाहिजे, आम्ही वाढवतोय, प्रयत्न करतोय. मात्र या ठिकाणची जी परिस्थिती आहे पुन्हा तुम्हाला शासनाकडे काय विनंती करायची आहे?
तर मला तर वाटतं बा आता कसं गोरगरीब मुलं आहे, कसं आहे, अं, आपला जिल्हा परिषद शाळा ही मुलांना चांगलं शिकावं असं अपेक्षा आहे आमची.
काय काय वाटतं तुम्हाला हे?
हे रुमाच्या आवश्यकता पाहिजेत
हं.
म्हणून जसं त्या मुलासाठी काहीतरी सुधारणा पाहिजेत.
बरं, आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या खिशाला परवडणारं शिक्षण हे कॉन्व्हेंटचं आहे की जिल्हा परिषदचं आहे?
जिल्हा परिषदचे.
परवडतं ते खिशाला. अ, आणखी काही या ठिकाणी गावातले ना ना नागरिक आहेत. अ, दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव सतीश खडके, मुक्काम पोस्ट भडगाव, तालुका जिल्हा बुलढाणा.
बरं, काय सांगाल, आता हा निर्णय तुमच्या ग्रामपंचायतने घेतलेला होता, त्यानंतर अ, चक्क सरपंचांना राजीनामा द्यावा लागला. काय नेमकं प्रकरण आहे, काय परिस्थिती आहे सध्या?
सर्वप्रथम दोन महिन्या अगोदर आमच्या भडगाव गावच्या सहकार्याने आणि ग्रामपंचायत ग्रा ग्रामपंचायतीच्या अं, सहकार्याने एक असा निर्णय घेतला होता की जे म- पालक आपल्या पाल्यांना इथे प्रवेश करतील, ॲडमिशन घेतील, त्यांच्यासाठी घरपट्टी आणि नळपट्टी ही एका वर्षासाठी, जोपर्यंत मुलगा इथे शिक शि- शिकतील तोपर्यंत त्यांची घरपट्टी आणि नळपट्टी माफ करण्यात आली होती.
बरं, तुम्ही घरपट्टी आणि नळपट्टी जे पाणीपट्टी ती माफ केलेली होती, मात्र कुठेतरी याचा गावाच्या आर्थिक अ, याच्यावर काही परिणाम पडला?
नाही, हा जो निर्णय घेतला होता हा पहिला सरपंच असेल, उपसरप उपसरपंच असेल आणि जेवढे आमचे सदस्य आहे ग्रामपंचायतीचे, हा त्या सर्वांचा निर्णय होता की आपलं जे मानधन भेटतं त्या मानधनामधून आपण जे मुलं इथे शिकतील.
याच्यात तर सुविधा नसल्यामुळं त्याच्यामुळं ते ॲडमिशन काढत आहे पाल्य आपले विद्यार्थ्याची.
काय वाटतं शासनानं आता नेमकं काय केलं पाहिजे?
तिथं एक शिक्षक अं, बदलीचा जो मागणी आहे ती बदली झाली पाहिजे ते ताबडतोब. आणि ज्या चार रूम आहे त्या ताबडतोब झाल्या पाहिजे, पोराच्या अंगावर पाणी गळायला नाही पाहिजे.
आपण जर पाहिलं तर काल राजस्थानमध्ये एक घटना घडली होती की अ, एका शाळेची इमारत कोसळल्यामुळे त्या मलब्याखाली दबून काही विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला होता. अगदी हा सारखाच प्रकार आहे या ठिकाणी. ही जी इमारत आहे ही सर्वात जुनी इमारत आहे. आपण जर पाहिलं तर हे जवळपास मागचे जे वर्ग आहेत या वर्गांमध्ये अ, जे आहे ते विर- विद्यार्थ्यांना शिकवलं जातं खाली. आणि यानंतर जर आपण पाहिलं तर खाली वेळामध्ये जेव्हा विद्यार्थ्यांना शौचालयाला वगैरे जायचं असलं तर या ठिकाणी शौचालयाची अ, सोय नाही आहे. मात्र बाथरूमला जायचं असलं तर ज्या भागातून ते विद्यार्थी जातात त्या भागात पूर्णपणे जे इमारत आहे ती पूर्ण खिळखिळी झालेली आहे. ते पूर्ण जे त्यावर छत आहे ते पडकं झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी शासनाने याकडे लक्ष द्यावं हेच या गावकऱ्यांची, इथल्या सरपंचाची जी आहे ती मागणी होती. या ठिकाणी आणखी काही नागरिक सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण अ, संवाद साधूयात. <clears throat> आजोबा, नाव काय तुमचं?
सुधाकर दामोदर पालकर, मुक्काम पोस्ट.
बरं, तुम्हाला किती वर्ष झाले या गावामध्ये?
मला आता साठ वर्ष झाली.
जन्मच इथला असेल तुमचा.
हो.
बरं, काय सांगाल या शाळेबद्दल तुम्ही?
पहिली पूर्वी चांगली होती.
हम्म.
मला आता असं झालं ना, आता आम्ही माझं नातू इंग्लिश मिडियमला टाकला होता, पण आता गावाकरता हे माफ झाली फी, तरी ब- इथं मग आणलं तर ते काहीच नाही इथं, मास्तरच नाही, खोल्या नाही.
हम्म. अच्छा, तुम्ही इंग्लिश मीडियम मधून तुमच्या नातवाला इथं शिकवलं?
इथं आणलं, आता ॲडमिशन घेतलं मी नगदी.
हां.
नाही, पहिल्यांदा आता मॅडमची बदली करायची तर झालीच नाही ती मॅडम, तर काहीच येत नाही त्या मॅडमला.
बरं, मॅडमची बदली काऊन?
येतच नाही ते, शिकवल्या जात नाही त्याला काही.
हे कोणी सांगितलं तुम्हाला?
आम्ही येऊन पाहतो ना, इथं जे माझं घर इथंच आहे.
बरं, आता मागणी काय आहे तुमची इथल्या शिक्षण विभागाकडे?
मागली म्हणजे आता मी शिक्षण द्या, हे शाळा गळू राहिल्या, खोल्या खाल्या द्या, मुलाला जाता येणार, एखाद्या अंगावर पडलं तर काय फायदा होईल आम्हाला इथं? एक तर एकच म- नातू आहे.
मराठी शाळा वाचल्या पाहिजे यासाठी वेगवेगळी आंदोलनं होतात, अ, वेगवेगळे जे नेते आहेत ते यासाठी प्रयत्न करत असतात. मात्र या गावाने स्वतः पुढाकार घेऊन या ठिकाणी ही मराठी शाळा जी आहे ती वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र या ठिकाणी प्रशासनाची उदासीनता मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. कुठेतरी राज्य सरकारने, राज्य सरकारच्या शिक्षण विभागाने याकडे लक्ष द्यावं, इतकीच या नागरिकांची माफक मागणी आहे. कॅमेरा पर्सन शार्दूल गोळेसह मी अवकाश बोरसे, लोकमत डिजिटल, बुलढाणा.